आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग. विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा, आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला येथील सागर अशोक पाडेकर यांच्या बगडी गोमातेचा दसक्रियाविधी पार पडला आहे. यावेळी रामकृष्णगड पारनेर येथील हरिभक्तपरायण नामदेव महाराज घुले यांची प्रवचन सेवा संपन्न झाली आहे. यावेळी पाडेकर परिवाराच्या वतीनं विधिवत पद्धतीने पिंडदान, तिलांजली कार्यक्रम करत बगडी गोमातेला अखेरची श्रद्धांजली अर्पण केली आहे.
वात, कफ आणि पित्त तीन गोष्टी काय होतात? नष्ट होतात आणि पिवळसर गाई. मग या गाईला आदित्याची बहीण मानल्या जाते. आदित्य म्हणजे कोण? सूर्य. याला कोणाची बहीण मानल्या जाते? गाई आदित्याची बहीण मानल्या जाते. अकरा रुद्र, आठ वसू, बारा आदित्य, यज्ञ प्रजापती आणि इंद्र या गायीच्या देहामध्ये वास्तव्य करतात. मग प्रत्येक अवयामध्ये गायीच्या काय काय तेवढं सांगू. एक दहा मिनिटामध्ये मी प्रवचन थांबवतो, लक्षात घ्या. मुखामध्ये चार वेद, गायीच्या मुखात चार वेद, अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेद असे चार वेद आहेत. गायीच्या शिंगामध्ये भगवान शंकराचं स्थान आहे. मस्तकामध्ये ब्रह्मदेवाचं स्थान आहे. कपाळावर रुद्र आहे. कानात अश्विनी कुमार आहे. कानामध्ये अश्विनी कुमार. डोळ्यात सूर्य आणि चंद्र आहे. दातामध्ये गरुड आहे. गोमातेच्या दातामध्ये गरुड आहे. जिभेमध्ये सरस्वती माता आहे.
पोटात सर्व तीर्थ आहे. पोटामध्ये काय? जेवढे येथे भारतभूमी तीर्थ आहे तेवढे गोमातेच्या पोटात सर्व तीर्थ आहेत. गंगा माता, गाईला गंगा म्हणतात. तुम्ही म्हणतील बाबा असं का?
पैकी ही वेगळी श्रद्धांजली आज. या श्रद्धांजलीचा विशेष भाग म्हणजे गायीचा, गायीचं महत्व, गायीची गरज, गायीची उपयुक्तता या सर्व विषयावर महाराजांनी आज स्पेशल त्यासाठी आज विवेचन केलं. आपल्याला माहिती असलं पाहिजे. मला वाटतं स्वातंत्र्य सत्तर वर्ष झाले, पण राष्ट्रीय पक्षी जसं आपण मोर म्हणतो त्याप्रमाणे राष्ट्रीय प्राणी म्हणून मी असं कधी बोलत नाही, एखाद्या पक्षावर मी बोलत नाही, परंतु एक जाणीवपूर्वक मुद्दा सांगतो की या गायीचं महत्व आपण श्रीकृष्णाने सुद्धा गायीची भक्ती केली नव्हे तर गायच सतत बरोबर ठेवली, ते आपण सतत पाहतो. या गायीला राष्ट्रीय पशु म्हणून घोषित केलं मोदी साहेबांनी. हे कोणालाही कधी सुचलं नाही राष्ट्रीय पशु म्हणून. जसं आपल्या भाषेला अभिजात भाषा म्हणून मराठीला जसं त्यांनी महत्व दिलं, असं एक विशेष या पशुबाबत विषय मोदी साहेबांनी केलं. मित्रांनो, आपण जर तसं पाहिलं तर असं म्हणावं लागेल की ही पृथ्वी जन्मताना त्या पृथ्वीवर फक्त माणसानेच अधिकार गाजवला, माणसाच्या पृथ्वीचा भागीदार असा माणूस म्हणतो. परंतु मित्रांनो, तसं नाही. प्रत्येक जीव प्राणी त्याच्यासाठी पृथ्वी तयार केली. आपल्याला माहिती असेल, आपण बोलतो नाही काही झालं तर गाईसाठी तरी पाऊस व्हावा, तर अगदी बरोबर. म्हणजे या गाईसाठी, या पशुसाठी पाऊस होतो. आपण पुढे चाललोय आता. यांत्रियुगात जरी आपली प्रगती झाली असेल ना, पण पहिले आपलं घर चालत होतं ना शेणाने. शेण हे कीटकनाशक आहे, जंतुनाशक आहे, इतकं पावित्र्य त्याच्यामध्ये आहे. महाराजांनी तुम्हाला पावित्र्याबद्दल सगळं बोललोय, तर मला एकच सांगायचंय, प्रत्येक पशुचा, प्रत्येक प्राणी मात्राचा, प्रत्येक जीवाचा या पृथ्वीवर अधिकार आहे.
म्हणून आपण आपलंच म्हणतो असं तुम्हाला कधीच म्हणता येणार नाही. तर प्रत्येक पशुचा आणि प्रत्येक प्राण्याचा या पृथ्वीवर अधिकार आहे. आपले सातबारा तयार झाले म्हणजे काय देवाने सातबारा बनवले नाही, त्या सातबाराच्या जमिनीवर त्याच्यावर या पशुचा सुद्धा वाटा आहे आणि तो देवाने त्या नियोजन केलं नाही. म्हणून आपण सर्व सुद्धा अशा बहुउद्देशीय या प्राण्यावर आपणही प्रेम केलं पाहिजे. गायीला आपण गोमाता म्हणतो पण त्याप्रमाणे आपण वागत नाही, आपण ते वागलं पाहिजे. म्हणून आज कोण जाणे या पाडक पाडेकर कुटुंबाला कोणी अशी सद्बुद्धी दिली. आपल्याकडे श्रीमंत माणसं काय पण शेकडो गाया सांभाळायला, हजार गाया सांभाळणारे माणसं आतापर्यंत तयार झाले असेल, पण गायीचा दावा घातला म्हणून एक विशेष बाब कोणाला सुचली नाही. मला वाटतं त्याच्याकडे विद्वानाची गरज किंवा हुशार माणसाची गरज असं मला वाटत नाही. तो एक भक्तीचा आणि श्रद्धेचा प्रश्न आहे. आणि मला माहिती, मी ज्यावेळेस बोललो तर त्यांनी सांगितलं आम्ही गेल्यानंतर गाय उठणं, गायला पाना बघ, गायच्या आता सुद्धा तुम्ही चित्रात पाहिले तर गायचे कान कसे बघा. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जे खरोखर जे हावभाव आहे ते आपण सुद्धा प्राणीच म्हणतो, प्राण्याला काही कमी अक्कल असं नाही, पण आपण ते कमी समजतो. म्हणून या माणसाच्या बुद्धिवान माणसाने सर्व अधिकार गाजून सगळ्यात बाबी अतिक्रमण केले. म्हणून आज पाडेकर कुटुंबियाला एक सद्बुद्धी आणि अतिशय उत्तम विचार, आपण घर किती उत्तम म्हणत असताना आपण असे विचार सुचणारे सुद्धा कुटुंब आहे. या पाडेकरांनी सुद्धा एक नवीन पांड्या तयार केला. आज नवीन पांड्या नसावा पण तो त्यांनी सुचला. अशा हुशार हो या कुटुंबाला हुशारच म्हणतो. सामान्य माणसे आपण पाहतो गावामध्ये एक साधे हॉटेल चालून पोरं काम करतोय. मित्रांनो, श्रीमंताच्या घरी देव कधीच राहिला नाही, देव गरिबाच्याच घरी राहिला. म्हणून खरोखर या कुटुंबियांनी एक पायंडा पाडला, नवी रूढ तयार झाली. असं असं प्रत्येकाने प्रत्येकाच्या हृदयात करावं आणि या गोमातेला प्रत्येकाने स्थान द्यावा. म्हणून मी या बगळी गाईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोच, परंतु या कुटुंब परिवार या पाडेकर परिवाराचं सुद्धा मी अभिनंदन करतो. अरे लोक आईबापाचे दावे घालत नाही, आईबापाचे दावे घालायला लोक म्हणतात तुम्हीच करा, तुम्हीच पहा, कुणी ऐकत नाही. याला दावा काही समजत नाही. यांना ज्यांना पशुचा दावा घालायचा समजतो, ज्याला गायीचा दावा घालायचा समजतो, किती उत्तम विचाराचे माणसं आहे असं यावर सिद्ध होतं. मित्रांनो, जास्त काही बोलण्यापेक्षा महाराज तुम्हाला आज मळ्यामध्ये कार्यक्रम आहे तर महाराजांना जायचे आणि झोळीवाले महाराज एक सामान्य माणसाला समजायला असं जे विवेचन करायची पद्धती महाराज तुमची, तुम्हाला फार धन्यवाद देतो. मला वाटतं रामकृष्ण महाराज नंतर नंतर तुम्हीच या गावामध्ये तुमचे विचार रुजले, तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि पाडेकराला परिवाराला परत धन्यवाद देऊन या गाईला तिला मोक्ष देते, तिला मोक्ष का मोक्ष तिला मोक्ष यावं असं म्हणायचं आता आपल्याला काय अधिकार आहे, तर तिचा जन्मच मोक्षात झाला. अशा या गाईला मी पुन्हा अभिवादन करतो आणि थांबतो.
की जय.